नमस्कार, मी मल्लिका. मी आम्हा मैत्रिणींच्या वर्षानुवर्षांच्या रंगीबिरंगी रेशमी मैत्रीवरती ही कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे रेशीम बंध. ही कविता मीच लिहिली आहे आमच्या मैत्रीच्या सुगंधी धाग्यांवरती. रेशीम धाग्यांसारखी आपली मैत्री, कधी उजळ सोनसळी, कधी शांत चांदणी, कधी वाऱ्यासारखी मुक्त तर कधी पावसासारखी ओलसर. मनामनात गुंफलेली वर्षानुवर्षांची ही सुंदर कहाणी. कधी गप्पा, कधी गप्पांमधले स्वप्न, कधी मनातली भीती, कधी नव्या वाटेचं धैर्य. एकीचे अश्रू दुसरीच्या हसूने पुसायचे. ते हेच आपलं गुपित, आपला रेशीम बंध, रेशमी आणि गहिरा. कोणी शिक्षक, कोणी चित्रकार, कोणी डॉक्टर, कोणी गायक, कोणी लिहिते जग, तर कोणी जगते कविता बनूनही. व्यस्त जगातही जपलेली आपण आपापली एक एक ओळ. आपणच एकमेकांची सावली, आधार आणि प्रेरणा सुद्धा. वर्षे गेली, चेहरे बदलले, पण नाही बदलला आपला ठाव. हातात हात, हृदयात विश्वास आणि डोळ्यातला तेजस्वी भाव. ही मैत्री म्हणजे गंधारलेला रेशीम दोरा, जो काळालाही सांगतो, तू जरा थांबच, अजून आम्ही गप्पा मारत आहोत.